महाराष्ट्रातील सर्व ITI pass विद्यार्थ्यांचं CSTA लॉन्चपॅडच्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं मनापासून स्वागत करतो. तर बऱ्याच दिवसापासून महानिर्मितीची तंत्रज्ञ 3ची ॲडव्हर्टाईज कधी येणार, फॉर्म कधी सुरू होणार असं बऱ्याच विद्यार्थ्यांकडनं विचारणा करण्यात येत होती. बऱ्याचशा कमेंट होत्या, बरेचसे मॅसेज होते आणि बरेचसे कॉल पण होते. आता आचारसंहिता लागली होती इलेक्शन करताना, तर ती आचारसंहिता पण पूर्ण झाली, त्याच्यामुळे एक महिना आपली ॲडव्हर्टाईज काय झाली, लेट झाली. तर अखेर आजच्या दिवशी सकाळी न्यूजपेपरमध्ये लोकमतमध्ये जर बघितलं तुम्ही तर आपल्याला ॲडव्हर्टाईजची डिटेल, म्हणजे डिटेल नाही म्हणता येईल, शॉर्ट आपल्याला माहिती दिलेली आहे. तर फॉर्म कधी सुरू होणार, आता तुम्ही थंबनेलवरती वाचलंच आहे की नेमकी अर्जाची अंतिम तारीख किती आहे, 26 डिसेंबर आहे. किती आहे, 26 डिसेंबर. तर 26 डिसेंबरपर्यंत फॉर्म भरायचा आहे. तर नेमका त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे तर बघा, डिटेल ॲडव्हर्टाईज वेबसाईटवर असणार, त्याचं डिटेल सेशन आपण वेगळं घेऊ. नेमकं आता न्यूजपेपरमध्ये जे दिलेलं आहे, नेमकं काय दिलेलं आहे त्याच्याबद्दल आपण जाणून घेऊ. ठीक आहे, तर बघा एकदम सकाळचीच न्यूज आहे आज, नागपूरच्या मेन पेजला आहे आणि तुम्ही जिथचे कुठचे असणार तिथच्या जरी मेन पेजला तुम्ही जाऊन बघितलं तरी तुम्हाला त्या लोकमतच्या पेजवरती ही शॉर्ट नोटिफिकेशन दिलेली आहे. आता याच्यापूर्वी अशीच नोटिफिकेशन आली होती, अशाच लिहिलेल्या होत्या, टोटल तुम्हाला 800 जागा आहे म्हणून, टोटल वॅकंट पोस्ट 800 आहे म्हणून असंच दिलं होतं. फक्त तारीख नव्हती दिली की नेमके फॉर्म कधीपासून सुरू होणार. तर आता बघा मी तुम्हाला शॉर्टमध्ये पटकन वाचून दाखवून देतो. आणि बघा हे कोणासाठी आहे, ज्या विद्यार्थ्यांचा ITI. तुम्ही म्हणाल सर सर्वच ट्रेड का नाही, असे बोटावर मोजण्यासारखे नाही म्हणता येईल, बरेचसे जे पॉप्युलर ट्रेड आहे, इंजिनिअरिंग ट्रेड आहे, ते ट्रेड सर्व इन्क्लूड आहे. तर ते आपण डिटेलमध्ये बघू. फक्त आता नेमकं आजच्या याच्यामध्ये काय म्हटलं आहे, खरंच ॲडव्हर्टाईज आपली सुरू झाली का, फॉर्म भरणं सुरू झाले का, त्याच्याबद्दल आपण बघून घेऊ. बघा महाराष्ट्र राज्य, आता होऊ शकते तुम्हाला क्लिअर नसेल दिसत तर तुम्हाला ग्रुपमध्ये इकडे तिकडे तुम्हाला नोटिफिकेशन मिळूनच जाईल, तिथून तुम्ही वाचू शकता. फक्त इथं काय महत्त्वाचं आहे की जे आपलं निर्मिती कंपनी आहे त्यामध्ये तंत्रज्ञ 3 या पदाकरता उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे, याच्यापूर्वी मागवण्यात आले नव्हते. ठीक आहे, तर ऑनलाईन आणि अर्ज असणार आहे ऑनलाईनच पद्धतीने उमेदवारांनी संपूर्ण जाहिरात काळजीपूर्वक वाचावी. आता बऱ्याच जणांना अडचण असते, सर डॉक्युमेंट काय पाहिजे, फॉर्ममध्ये काय भरायचं, सर्व डिटेल आपल्या चॅनलवरती प्रोव्हाइड केलं जाते. म्हणून जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आठवणीने काय करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, जेणेकरून तुमच्यासोबत अशा भानगडी व्हायला नको. कारण की एकदा का वेळ निघून गेली तर आपण कोणीही काही करू शकत नाही. म्हणजे कसं आहे, सुवर्ण संधी असते ना, सुवर्ण संधी एकचदा येते, मग ते वेळ गेली का सुवर्ण संधी पण त्या वेळेसोबत चालली जाते. ठीक आहे, समोर बघा, समोर तुम्हाला दिला आहे अर्ज सादर करण्याची लिंक. आता लिंक तुम्हाला देणार आहे 26/11 पासून. 26/11 म्हणजे आज ज्या दिवशी हे सेशन अपलोड होत आहे त्या दिवशीपासून तुम्हाला लिंक. आता पण जेव्हा मी हा व्हिडिओ बनवत आहे तेव्हा अजूनपर्यंत वेबसाईटवरती लिंक आलेली नाही, ॲडव्हर्टाईज डिटेल आलेली नाही आहे, पण पेपरमध्ये आलेला आहे. आजच्याच पेपरमध्ये, म्हणजे आज 26 नोव्हेंबर आहे, 26 नोव्हेंबरलाच पेपरमध्ये आलेला आहे आणि तेच मी तुम्हाला दाखवत आहे, तर महानिर्मितीच्या वेबसाईटवरती करिअर ॲडव्हर्टाईज विभागात अंतर्गत प्रसिद्ध करण्यात येत आहे म्हटलं आहे त्यांनी, पण अजून ते अजून उठायचे असणार ना, त्याच्यामुळे ते येऊन जाईल थोड्या वेळाने. महानिर्मिती कंपनीच्या पात्र बघा, हे जे प्रगत कुशल प्रशिक्षणार्थी आहे यांच्यासाठी स्पेशल रिझर्वेशन ठेवलं आहे जाहिरातीमध्ये, ते डिटेलमध्ये आपण बघू. आता इथं कोणत्या कॅटेगरीला किती जागा आहे तर हे असं सांगून वेळ वाया घालवणार नाही तुमचा, फक्त एवढं की टोटल जागा 800 आहे आणि याच्यासाठी ITI झालेले विद्यार्थी काय असणार, पात्र असणार. अंतिम अर्ज करण्याची तारीख आहे 26/12, म्हणजे आपल्याला जवळपास 30 दिवस दिले जात आहे फॉर्म भरण्याकरता. ठीक आहे, तर ही ॲडव्हर्टाईज होती, पेपरमधला कट होता, लोकमतच्या पेपरला तुमच्याकडे असणार तर बघा, किंवा मी तुम्हाला दाखवलेलंच आहे. ठीक आहे, तर डिटेलमध्ये याची ॲडव्हर्टाईज जशी आली तुम्हाला मग त्याच्यासाठी क्वालिफिकेशन काय लागणार, कोणते ट्रेड अलाउड असणार, पेपर पॅटर्न काय असणार, परीक्षा कधी होणार, सिलेबस काय असणार, या सर्व गोष्टी डिटेलमध्ये आपल्या चॅनलवरती अवेलेबल करून देऊ. ठीक आहे, तर हे एवढंच नोटिफिकेशन होतं. पुन्हा डिटेल मी तुम्हाला याच्यानंतरच्या सेशनमध्ये किंवा तुम्हाला चॅनलवरती मिळूनच जाईल. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करून राहायचं आहे. ज्यांना अभ्यास करायचा आहे महानिर्मितीचा, परीक्षेची तयारी करायची आहे, त्यांनी काय करायचं, आपली ॲप डाउनलोड करायची CSTA Launchpad. तर या ॲपवरती तुम्हाला कोर्सेस मिळून जाईल, अभ्यासाचं तुम्हाला मटेरियल मिळून जाईल, ते तुम्हाला हळूहळू अपडेट मिळतच जाईल. म्हणजे तुम्ही नवीन असाल तर, जुने असाल तर तुम्हाला बऱ्यापैकी माहितीच आहे आपलं. ठीक आहे, तर इथे या सेशनला काय करतो मी थांबवतो आणि ब्रेक घेतो. बाकीचं याच्या नंतरच्या सेशनला काय करू आपण कंटिन्यू करतो, मग ब्रेक घेतो. धन्यवाद.